स्वस्तिक कॉम्प्युटर टायपिंग शॉर्टहँड इन्स्टिट्यूटच्या वतीने जिल्हा न्यायालयाच्या लिपिक भरती परीक्षेमध्ये पास झालेल्या नऊ विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला. स्वस्तिक कॉम्प्युटर व टायपिंग इन्स्टिट्यूटमध्ये या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेत जिल्हा न्यायालयाची लिपिक परीक्षा उत्तीर्ण केली. कृषी कीर्तनकार महादेवराव भुईबार यांच्या अध्यक्षतेमध्ये संपन्न झालेल्या या गौरव सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून सर्वोदय नेते बबनराव कानकिरड, समाजसेवी श्रीकृष्ण माळी, युवा उद्योजक विठ्ठलराव गाढे, पत्रकार सतीश देशमुख, प्रमोद मुरुमकर, इन्स्टिट्यूटचे संचालक रवींद्र देशमुख, सौ ज्योती देशमुख आदी उपस्थित होते. तर यावेळी मान्यवरांनी न्यायालय लिपिक परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले प्रकाश काळे, विठ्ठल वानखडे, गणेश जायले, शुभम पाली, कुमारी कांचन अनासने, कुमारी पूनम बंड, कुमारी गायत्री घाटे, योगेश इराचे, स्वाती इराचे आदी akola, ठाणे, नाशिक येथे लिपिक पदावर रुजू झालेल्या विद्यार्थ्यांना सन्मानित केले. तसेच त्याचबरोबर दरखेस्तप्रमाणे संदाही टायपिंग व शॉर्टहँड परीक्षेमध्ये संस्थेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश प्राप्त केले. त्यामध्ये G C C T B C इंग्रजी तीसमध्ये कीर्ती गुप्ता हिने पंच्याण्णव टक्के तर चौऱ्याण्णव टक्के मिळवणारी स्नेहा घोगरे व Snehal Wankhede, G C C T B C marathi तीसमध्ये ओम निकामे व वैष्णवी करसकार यांनी चौऱ्याण्णव टक्के तर शॉर्टहँड मराठीमध्ये ऐंशीमध्ये राधिका शेळके हिने चौऱ्याऐंशी टक्के तर अर्पित पाले बहात्तर व अर्पित निकामे यांनी उत्तीर्ण करून श्रेणी गाठली आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा थाटात सत्कार समारंभ पार पाडण्यात आला. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत या इन्स्टिट्यूटचे संचालक रवींद्र देशमुख, संचालिका सौ ज्योती देशमुख, संचालक शंतनू देशमुख यांच्या कुशल मार्गदर्शनाने आपला आपण सफल होऊ शकलो, यांचे नंतरही मार्गदर्शन जीवनामध्ये मोलाचे ठरणार असल्याची आशा यावेळी व्यक्त करीत त्यांना आपल्या शुभेच्छा बहाल केल्या. मान्यवरांनीही आपल्या मनोगतामध्ये विद्यार्थ्यांच्या जीवनात करिअर हे आवश्यक असून त्या दृष्टीने मेहनतीने वाटचाल केली तर यशाचा टप्पा गाठता येऊ शकतो असं मत व्यक्त करीत विद्यार्थ्यांना आपल्या शुभेच्छा दिल्यात. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. तर विद्यार्थ्यांचे कौतुक करण्याकरिता मुकुंद देशमुख, सुनील देशमुख, कुणाल देशमुख हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संचालिका सौ ज्योती देशमुख, सूत्रसंचालन प्राची देशमुख तर आभार प्रदर्शन पूनम बंड यांनी केले.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.